नमस्कार बे पोट्टे हो. महाराष्ट्र सरकार वारंवार या देशाच्या संविधानाचं उल्लंघन करत आहे आणि जे लोक आता मले का म्हणायचं आहे, मंत्री तर बयाड असते हे मान्य आहे, पण या देशातले IAS IPS झालेले अधिकारी कवापासून बयाड व्हायला लागले? कारण ठीक आहे, या देशात पॉलिसी मेकिंगमध्ये असणारा व्यक्ती, या देशाची पॉलिसी, राज्याची पॉलिसी तयार करणारा व्यक्ती म्हणजे या देशाचा ब्युरोक्रॅट्स. ब्युरोक्रॅट्स म्हणजे IAS IPS अधिकारी. आता आरोग्य संचालनालय म्हणा, महसूल मंत्रालय म्हणा का अजून कोणतं मंत्रालय म्हणा, याचा कॅबिनेट सेक्रेटरी या पदावर माणूस असते IAS, Indian administrative services. ठीक आहे, भारतीय प्रशासकीय सेवेतून निवड झालेला एखादा माणूस या पदावर गेल्यावर त्याले राज्यघटना अशी त्याले नड्ड्यात ठुसू ठुसू त्याच्या नड्ड्यात कुचकली जाते राज्यघटना. पण मला हे समजत नाही का हे कोण साले असे बयाड बोंगे तिथं भरले आहे. ठीक आहे का हे, ठीक आहे, त्या RSS नागपूरमधून यायले पाणी पाजून पाठवलं आहे का तुम्ही? ठीक आहे, राज्यघटनेचं वारंवार उल्लंघन करा. आता देवा भाऊले एवढं मोठं नॉलेज आहे, देवा भाऊले सुद्धा हे समजत नाही का? ठीक आहे, देवा भाऊ तर मार अभ्यास करत राहते. ठीक आहे, अजित भाऊ आहे, एकनाथ भाऊ आहे, आणि हे जे ब्युरोक्रॅट्स आहे यायचं सर्किटवरचं हेड गेलं का का मला असं वाटते. आताच महाराष्ट्र शासनानं आरोग्य विभागानं एक GR काढला. ठीक आहे, महाराष्ट्र शासन, ठीक आहे, प्रायमरी हेल्थ सेंटरवर काही नर्सेस ठेवतात, त्याच्यानंतर सरकारी हॉस्पिटल, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, ठीक आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी सरकारी हॉस्पिटल आहे, इथं नर्सेस असतात. ठीक आहे, त्या नर्सेस जे आहे त्याच्यात आता काही मेल असते आणि काही फिमेल असते. आता नर्सिंग कॉलेजमध्ये मेल आणि फिमेल दोन्ही पोटी ॲडमिशन घेते. आता ऑब्वियसली आहे का हे क्षेत्र बा महिलाच आहे असा भारतात एक हे आहे, पण असं बाहेर देशात घेऊन गेले तर तुम्हाला असं भेटणार नाही. तिथं तुम्हाला मेल नर्सही दिसन आणि फिमेल नर्सही दिसन. ठीक आहे, ॲडमिशन घेताना तिथं मेलचं प्रचंड प्रमाण आहे, पण भारतात ठीक आहे त्याला वाटते का नर्स हे, ठीक आहे, म्हणजे नर्स हे केवळ महिलाचं क्षेत्र आहे, पण फार थोडे पुरुष आहे त्याच्यात. पण याचा अर्थ असा नाही ना का तुम्ही पुरुषांना डायरेक्ट डावलून द्याल. भारतीय राज्यघटनेचं कलम 14 कायद्यापुढे समानता आणि कलम 15 या भारतातील कोणत्याही व्यक्तीमध्ये जात, धर्म, लिंग, वंश आणि जन्मस्थान याच्यावरून भेदभाव करता येत नाही असं भारतीय राज्यघटनेचं 15 कलम म्हणते. आणि हे चोट्टे GR काढताना आता महाराष्ट्र शासनाच्या, ठीक आहे, डायरेक्ट, ठीक आहे, डायरेक्टेड ठीक आहे पहा, ठीक आहे, डायरेक्टेड मेडिकल एज्युकेशन रिसर्च, ठीक आहे, DMER, ठीक आहे, ही जी संस्था आहे या संस्थेअंतर्गत, ठीक आहे, सगळे नर्सिंग कॉलेजचे लेक्चरर चालते. ठीक आहे, आणि सुप्रीम कोर्टानं आणि देशाच्या संविधानानं सांगितलेल्या गोष्टीचं हे वारंवार उल्लंघन करते. ह्या GR आहे, ठीक आहे. ए भाऊ, ह्या GR आहे, ह्या GR पहा का सांगते, ह्या GR आहे 10 जून. ठीक आहे, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. ठीक आहे, ह्या 10 इथं पहा तारीख दाखवून राहिलो मी तुम्हाला. ठीक आहे, 10 जून 2025चा GR आहे, महाराष्ट्र शासनानं काढलेला. ह्या GR क्रमांक आहे. ठीक आहे, आता याच्यात पहा यायनं का म्हटलं आहे. ठीक आहे, यायनं जे पोट्टे BSc nursing, JNM, FNM करते त्याच्यासाठीचा या GR आहे. आणि ह्या GRमध्ये हे म्हणते का, यायचा ऐकून तर घ्या. ठीक आहे, हे म्हणते का आता याच्यानंतरच्या, ठीक आहे, नॅशनल हेल्थ स्कीम, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट हेल्थ स्कीम याच्या अंतर्गत ज्या नर्सेस वगैरे भरल्या जातात कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर किंवा ज्या गव्हर्नमेंटच्या जागा निघतात, ठीक आहे, नर्सिंग क्षेत्रातल्या, मेडिकल क्षेत्रातल्या, त्याच्यासाठी नोकऱ्यांमध्ये, ठीक आहे, ए भाऊ, त्याच्यासाठी नोकऱ्यांमध्ये यायनं काही अटी टाकली आहे आणि त्या अटी पहा कशा खतरनाक आहे. ठीक आहे, पाहता आता हे का म्हणते, कुठं गेलं रे बुवा? ठीक आहे, हां, हे पहा आता इथं दिलं आहे यानं. ठीक आहे, आता ठीक आहे, आता इथं पहा यायचं म्हणणं काय. ठीक आहे, यायनं डायरेक्ट राज्यघटनेचं उल्लंघन पहा कसं केलं. ठीक आहे, राज्यघटनेचं उल्लंघन पहा कसं केलं. आता ह्या GRमध्ये म्हणते सरकारी नोकऱ्यांमध्ये तुम्हाला मेडिकल क्षेत्रात, नर्सिंग क्षेत्रातल्या नोकऱ्या पाहिजे असन तर आता इथं एक पॉईंट द्या. ठीक आहे, या GRमधला चौथ्या नंबरचा पॉईंट का म्हणते पहा. ठीक आहे, महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 4 अ बुधवार दिनांक 11 जून 2025. ठीक आहे, या तारखेचा काढलेला GR आहे. नियम 3 येथे नमूद केलेल्या पदावरील नामनिर्देशाने नियुक्तीचे प्रमाण 100% राहील. त्यापैकी स्त्री आणि पुरुष याच्यावरून मला प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, ते म्हणते का महिला 80% घेण्यात येईल आणि 20% पुरुष. हे सरळ सरळ आर्टिकल 14 आणि आर्टिकल 15चं उल्लंघन आहे. भारतीय संविधानाचं कलम 14 कायद्यापुढे समानता म्हणते. आता सुप्रीम कोर्टानं महिलांचं लग्नाचं वय 21 केलं. ठीक आहे, हे पहिले 18 होतं, काहून 21 केलं? तर पुरुषाचं 21 आहे तर स्त्रियांचं बी 21 पाहिजे, कायद्यापुढे समानता. मग स्त्रियांना 50% जागा तर महिलांना, ठीक आहे, पुरुषांनाही 50 पाहिजे. तुम्ही 80-20 कसं करता? ठीक आहे, मी पुरुष आहे म्हणून नाही म्हणून राहिलो, महिला आल्याच पाहिजे. महिलाची 50% मेजॉरिटी आहे, अर्ध्या महिला आहे, अर्ध्या महिलाला द्या, अर्ध्या पुरुषाला द्या. ठीक आहे, तुम्ही त्याला डावलू नका. आता शासनाचा उद्देश काय मला माहीत आहे, पण GR काढताना एवढा मुलांवर अन्याय करू नका. हे पोट्टे महाराष्ट्रभर बोंबलून राहिले. ठीक आहे, महिलांचं प्रमाण जास्त असते, ठीक आहे, मुलं फार कमी असतात, ठीक आहे, नर्सिंग क्षेत्रात, त्याच्यामुळे तुम्ही हे केलं हे मान्य आहे माय, पण राज्यघटनेच्या कलम 14 आणि भेदभाव करता येत नाही. लिंग, वंश, धर्म, जात, पंथ आणि जन्मस्थान याच्यावरून भेदभाव करता येत नाही. तुम्ही सरळ सरळ स्त्री आणि पुरुषांमध्ये भेदभाव करत आहे.
हे कशावरून? मुलांना न्याय पाहिजे, त्या मुलांना न्याय द्या. ठीक आहे, तुम्ही सरळ सरळ लिहून टाकलं का नोकऱ्या नर्सिंग क्षेत्रातल्या नोकऱ्यांमध्ये, ठीक आहे, हे जे ठीक आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये, ठीक आहे, GR काढताना तुम्ही GR थोडासा बरोबर काढत जा भाऊ. ठीक आहे, नाही तर कमीत कमी विचारून घेत जा, तुम्हाला समजत नसेल तर काही तज्ज्ञ लोक आले मला विचारा, असं नाही म्हणून राहिलो मी, ठीक आहे, पण काही तज्ज्ञ असतात. आता इथं पहा, ठीक आहे, हा स्पेशली, ठीक आहे, हा जो GR होता हा GR specially, ठीक आहे, नर्सिंग क्षेत्रातल्यासाठीच होता. ठीक आहे, नर्सिंग क्षेत्रात सरकारी नोकऱ्यांमध्ये जे काही लोक निवड केला, हे पहा, पदवीचा अर्थ वैधानिक विद्यापीठाची Bachelor of Science in Nursing किंवा Post Bachelor of Science in Nursing ही पदवी लागन. ठीक आहे, त्याच्यानंतर शासन काय म्हणते तर याच्यासाठी जे भारतीय परिचर्या परिषद आहे त्यानं नियम ठरवून दिले, पण त्याच्या नियमात 80-20चा रेशो नाही आहे. हे तुम्ही नवीन 80-20चा रेशो आणला, ह्या 80-20चा रेशो काढा आणि तिथं दुरुस्ती करा आणि भारतातल्या या महाराष्ट्रातल्या पोट्याले जे नर्सिंग करत आहे त्याला न्याय द्या, एवढीच मी शासनाकडून अपेक्षा करतो. महिला असायला पाहिजे, मी असं नाही म्हणून राहिलो का महिलाचं प्रतिनिधित्व कमी करा, पण महिला ह्या, ठीक आहे, खूप झाल्या 80%, कारण पोट्यावर अन्याय होऊन राहिला. मग जे पोट्टे नर्सिंगले चालले त्याच्या 20% जागा राखीव राहील, मग त्यानं कुठं जायचं हा प्रश्न निर्माण होते. ठीक आहे, नर्सिंग क्षेत्रात मुलंही आले पाहिजे, याच्यासाठी तुम्ही हा रेशो वाढावा, एवढीच अपेक्षा मी शासनाकडून करतो आणि शासनाने या पोट्याला न्याय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.